त्यावेळी विज्ञान होत असं म्हणायला हरकत नाही कारण ज्ञानेश्वर माऊलीने शोध लावला आपला विज्ञानाचा ज्ञानेश्वर माऊली काय सांगायचे घटिका यंत्र जायचे परी प्रमेगा कुठं जे ते नाचे नाचे ते कोणाचे पी यंत्र जायचे परी प्रमेगा काही म्हणतात विज्ञान चांगला नाही अध्यात्म चांगला विज्ञानही चांगला आहे आणि अध्यात्मही चांगला आहे माहित आहे खालचं पाणी वर आणण्यासाठी यंत्राची गरज आहे खालचं पाणी वर आणण्यासाठी यंत्राची गरज आहे आणि इकडे तिकडे जगाल मग जगावर आणण्यासाठी मंत्राची गरज आहे जेव्हा विज्ञान आणि अध्यात्म जेव्हा हातात हात घालून निघेल तेव्हा माणसाची प्रगती प्रगती होऊन जाईल ना मला होती आज सांगितलं त्यांना सातव्यांदा आज शेषाला पाठवत आहे आणि आठव्यांना आज परमात्मा जात आहे इकडे माहित आहे देवक नावाचा देवकी नावाची मुलगी आहेत ना आणि कंसलला असं म्हणलं आपल्या बहिणीचा विवाह थाटा मटामध्ये पार पडला गेलाच पाहिजे आजोबा तो तूदेव आहे तिथं विवाह पार पडला पाहिजे जेव्हा दोघांचा विवाह थाटामाटा मध्ये पार पडला आणि तेव्हा ते वराला पार ठरणार आहे काळ ठरणार आहे एक बहिणीच्या बहिणीचा अंधारशा स्थळला असतात हात पकडला आजोबाज एवढी रुट्टी आता झाली तुम्ही करावा प्रतिकार आम्ही करावा अरे एका अभळा तुम्ही शस्त्र चालवता तुम्हाला शोभशील okay. आठवा मुलगा काळ आहे का आठवा मुलगा आनंद देईल असं सांगितलं महाराज आणि आठवा मुलगा काळ आहे असं म्हटल्यानंतर सेंट्रल जेलमध्ये टाकलं बहिणीला आम्ही जावायला ज्या बहिणीचं हित कळत नाही तो करून सणा ज्या बापाचं हित कळत नाही तो कळून ना। ना। सांग म्हण तुम्ही ज्या बहिणीचं हित कळालं नाही तो कंस ज्या भाषाच हित कळलं नाही तो कौंचा त्या कंसा कधी समजून टाकले नाही जन्माला आले होते की नाही जन्माला यायच्या आधी कि नंतर जन्माला आले होते बालक महाराज तेव्हा संपून टाकले त्या कौंसानी बालक आता कंस कंस कधी संपून टाकले आपल्या आई वडिलांनी तो निर्णय घेतला असता त्यावेळेस तर हा जग पाहायला मिळाला असता का प्रत्येकाची जबाबदारी म्हटलं होत आज करणार तेव्हा वा साही बालक संपून टाकले सातव्यांदा जेव्हा शेष गेले आणि आठव्यांदा आज परमात्मा जाणार आहे तिथून योग मायने तो गर्भ हलवला रोहिणी मातेच्या उतर्यामध्ये प्रवेश झाला रोहिणीला म्हटलं कशाचं काही कारण नसताना एकाची गर्भ करणार झाली रोहिणी घाबरायला लागली आकाशवाणी झाली आकाशवाणी म्हणत आहे रोहिणी घाबरव हा वसुदेवाचा गर्भ आहे

पक्षी जात आहे परमात असताना आठवांना ते वातावरण प्रसन्न आज सगळीकडे आज म्हणायचे नद्या नाल्यांना धोधे पाणी आहे नदी उठवण वेल आपल्या तलामध्ये गुणगुण करत आहेत ना रक्षवली आम्हाला सगळे सगळ्यांना आनंद होत आहे गाई वापर आपल्या तलामध्ये आज हंबरता पुरत आहेत का मग तो कोणा जन्माला येत आहे तो जन्माला येत आणि प्रत्यक्ष तो श्रावण मास प्रत्यक्ष आणि प्रवेश करत आज अवस्था बदलून गेली देवची करायला आली देवची काय म्हणायची आज मारतो आज असं दर्शन घेईल आणि संपूर्ण केलं ना विचाराचे वसे वसते त्याच्या दरबारामध्ये जाईल सांगते दृक्षीकडे आहेत ते परीक्षिते جي جان تره مري چيت <audio>: Subscribe now and press the bell icon. Never miss an update.